Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, कितीही फॅशन आल्या आणि गेल्या तरीही साडीची फॅशन ही काही कमी होणारी नाही. साडी ही नेहमीच ट्रेंडमध्ये होती आणि पुढे देखील ती तशीच कायम ट्रेंडमध्येच राहणार आहे. आजकाल तर साड्यांमध्ये आपल्याला एवढे प्रकार आणि डिझाईन्स पाहायला मिळतात की जसे काही रोजची रोज साड्यांचे वेगवेगळे पॅटर्न मार्केटमध्ये येत असतात. तसेच साड्या या फक्त महिलांचेच आवडीचे वस्त्र नव्हे तर मुलींमध्ये देखील साड्यांची क्रेज ही पाहायला मिळते. आजकाल कोणत्याही फंक्शनसाठी महिला साडी नेसणंच जास्त पसंत करतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या खुशी साड्यांचे सुंदर अशा डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खुशी साडी ही प्रिंटेड साडी आहे. या संपूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी प्रिंट देखील केलेली आहे. या साडीच्या बॉर्डरवरती जरीकाम केलेले आहे, जे दिसायला खूपच आकर्षक दिसत आहे. तसेच या साडीचा ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. ब्लाऊजवरती सिक्वेन विथ थ्रेड वर्क केलेले आहे, जे खूपच शोभून देखील दिसत आहे. या साड्यांचे कलर्स देखील अतिशय उठावदार असे आहेत. तसेच या साडीचे फॅब्रिक हे मुस्लिन कॉटनमध्ये आहे, जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. तसेच ब्लाऊजचे फॅब्रिक देखील नवीनच आहे. मोनो बँगलोरी असे त्याचे नाव आहे. हे दोन्हीही फॅब्रिक सध्याचे ट्रेंडिंग असे आहेत. या फॅब्रिकच्या साड्या अंगावरती चापून चोपून देखील बसतात. तर मैत्रिणींनो, ही होती आजकाल फॅशनमध्ये असलेली खुशी साडी, जी दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.